डहाणूत राजकीय भूकंप, माजी नगरसेवकांसह अनेक दिग्गजांचा शिंदे गटात प्रवेश. शिवसेनेच्या डहाणू कार्यकर्ता मेळाव्यात सांगितल्याप्रमाणे उपनेते निलेश सांबरे व जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांचे प्रयत्न पक्ष मजबूतीसाठी नगर परिषदेवर भगवा फडकवण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुंबईतील मुक्तागिरी निवासस्थानी डहाणूतील अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केलाय. या कार्यक्रमात डहाणूचे माजी उपनगराध्यक्ष राजू माच्छी, शिक्षण महर्षी मिलिंद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक सईद शेख, भाजपाचे माजी शहराध्यक्ष मिलिंद माळवे, उबाठाच्या माजी नगरसेविका माधुरी धोडी, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत कोताडे, भाजपाचे शहर उपाध्यक्ष वैभव मर्दे, उबाठाचे माजी उपशहर प्रमुख हसमुख धोडी, तसेच आसवे ग्रामपंचायत सरपंच विष्णू गुरोडा, उपसरपंच पिंटू सावरा, सावटा ग्रामपंचायत सदस्य हितेश माच्छी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते शिंदे गटात दाखल झाले. या प्रवेशानंतर डहाणू तालुक्यात शिवसेना शिंदे गटाने नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारीला सुरुवात केली असून आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदे जिंकून डहाणू नगर परिषदेवर भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमावेळी जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख कुंदन संघे, उपनेते निलेश सांबरे आणि उपनेत्या ज्योती मेहर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेत प्रवेश केलेल्या या नव्या शक्तीमुळे डहाणूतील राजकीय समीकरणे पालटण्याची चिन्हे दिसत असून आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून मोठा चमत्कार घडवला जाईल असा विश्वास उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. डहाणूत भगव्या लाटेची चाहूल, शिंदे गटाने मोर्चा बांधणीस सुरुवात केली आहे.